एक, दोन, तीन, करा चालू.
तर चला मित्रांनो, आज तुम्हाला करायची आहे संख्या प्लस मध्ये. जो प्लस मध्ये उत्तर बरोबर देणार त्याला आज भेटणार आहे शंभर रुपये प्राइस. तर मित्रांनो, मी एक एक प्रश्न विचारेन तुम्हाला, त्याचं उत्तर तुम्ही बरोबर द्यायचं आणि एक बिस्किट खायचं. तुमच्या समोर दहा बिस्किट आहे, रितिकाकडे दहा आणि यशकडे दहा. ज्यांनी बरोबर उत्तर दिलं त्यांनी एक बिस्किट खायचं. जो सगळ्यात पहिलं बिस्किट संपवेल त्यांना भेटेल आज शंभर रुपयाची नोट. तर चला, तर स्टार्टिंगला यश सांगन, प्लस करायचा आहे यश.
हो.
दोन प्लस दोन किती?
चार.
चला एक खावा, घे, खाऊन घे, खाऊन घे. आता रितिका सांगेल सहा प्लस पाच.
सहा प्लस पाच अकरा.
बरोबर. आता रितिका खाणार एक. आता यश सांगायचं बारा प्लस चार.
बारा प्लस चार
एक, दोन, रॉंग.
सतरा.
आता रितिका सांग बारा प्लस चार.
सोळा.
बरोबर. रितिकाने खाल्ला अजून एक. आता यश पंधरा प्लस सहा.
पंधरा प्लस सहा
एक, दोन, तीन, बरोबर.
एकवीस. एकवीस.
आता रितिकासाठी एक प्लस चार.
एक प्लस चार पाच.
बरोबर. आता यश साठी तीन प्लस नऊ.
तीन प्लस नऊ बारा.
बरोबर. आता रितिका तेरा प्लस सात.
तेरा प्लस सात सात वीस.
तेरा प्लस सात सात बरोबर. आता यश झिरो प्लस सात.
झिरो प्लस सात सात.
बरोबर. आता रितिका आठ प्लस दोन.
आठ प्लस दोन दहा.
बरोबर. आता यश तीन प्लस एक.
तीन प्लस एक चार.
बरोबर. आता जरा अवघड येणार बरं का, आता उत्तर बरोबर सांगायचं.
हम्म. हम्म.
एकवीस प्लस नऊ.
कोण मी?
हा रितिका, एकवीस प्लस नऊ.
एकवीस प्लस नऊ
एकवीस प्लस नऊ.
तीस.
बरोबर. यश तुझ्यासाठी पंचवीस प्लस पाच.
पंचवीस प्लस पाच
एक, दोन, बरोबर.
तीस.
आता रितिकासाठी पंधरा प्लस दहा.
पंधरा प्लस दहा पंचवीस.
बरोबर. आता यश, सतरा प्लस एक.
सतरा प्लस अठरा.
बरोबर. कोणी चुकणार आहे की नाही?
नाही.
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 मग पैसे हे हे शंभर रुपये कोण घेणार?
मी मी.
तर सांगा आता, बावीस प्लस तीन.
कोण?
रितिका.
बावीस प्लस तीन पंचवीस.
बरोबर. आता यश, तीस प्लस पाच.
तीस प्लस पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच. तुझा टायमिंग संपला. रितिका सांग, तीस प्लस पाच.
पस्तीस.
बरोबर. <laughs> यश मागे राहिला आता, यश मागे राहिला. तीन प्लस पंधरा.
तीन प्लस पंधरा.
तीन प्लस पंधरा. एक, दोन, तीन,
थर्टी फाय.
चार, रॉंग, पाच. चुकलं तुझं.
किती?
तीन प्लस पंधरा.
पंधरा, अठरा.
बरोबर. आणि रितिकाने संपवले आहे दहा बिस्किट. यश हारला आहे, तर हाय हे शंभर रुपये भेटणार आहे रितिकाला. हे घे रितिका, शंभर रुपये रितिकाचे.